कन्नड तालुक्यातील कला व विज्ञान महाविद्यालय चिंचोली यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय सेवा योजना भारतासाठी युवक व तंत्रज्ञान साक्षरतेसाठी युवक 7 दिवसीय विशेष शिबिर गणेशपूर येथे 18 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत राबविण्यात येते. यामध्ये 7 दिवस विविध स्तुत्य उपक्रम राबवून ती विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
याप्रसंगी वृक्षारोपण करून परिसरातील लहान मोठ्या झाडांना अळी करून पाणी दिले. तसेच स्वच्छता अभियान राबविण्यात आले. भव्य रक्तदान शिबिर, पाणी अडवा पाणी जिरवा, शोष खड्डे, प्लास्टिक पिशव्या, बाटल्या यांचा वापर टाळा याविषयी जनजागृती करण्यात आली. व्यसनमुक्त जीवन जगावे असे विविध स्तुत्य उपक्रम या विद्यालयाच्या वतीने राबविण्यात आले. याप्रसंगी सरपंच गणेशपूर, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी आदींनी सहभाग घेऊन उपक्रम राबविला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयातील डॉक्टर रामेश्वर राऊत हे होते आणि देखील पाणी संवर्धन व बालविवाह याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय मगर हे देखील उपस्थित होते. पंचक्रोशीतील तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल भोबळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रीतम अंभोरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील doctor Vikramsinh Pawar, doctor Anita Khandagale, doctor Sanjay Wakale, doctor Yogesh Bhale, doctor Rajesh Kamble, doctor Purushottam Mangate, doctor Sunil Kale, doctor Vandana Patil, doctor Vandana Bankar, doctor Yashwant Gade, doctor Yogesh Nikam, प्राचार्य बाबासाहेब जंगले, कैलास पद्मे इत्यादी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. देविदास.